नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण चारशे पन्नास कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये काही सुपर लॉटला तीन हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा तीन हजार शंभर रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला दोन हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. आणि चिंगळी कांदे एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.